पहिला जो गणपती इथं बसला आहे आणि त्यांचं दर्शन घेण्यासाठी मला आज भाग्य मिळालं याबद्दल मी मन सोक्त म्हणजे एकदम तो खुश आहे मी आणि पुणे बोलानाने जे पूर्ण पुन, पुणेभर जे वातावरण निर्मिती करण्यासाठी त्यांचा एक हातभार आहे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही आणि त्यांच्या त्यांच्या कार्याला माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत आणि पाच सहा दिवस कोल्हापूर आज पुण्यात आले आणि पुण्यातलंसुद्धा एक वेगळं प्रेम महाराष्ट्राची संस्कृती आणि गणपती बाप्पा मोऱ्या म्हणून आम्ही सगळेजणं पुढं आहोत बापाकडे सगळे मागायचं काय सगळेच लोक सुखी राहायला पाहिजे आनंदात राहूया आपण आणि महाराष्ट्रात घडवूया एवढं सगळेजण जे मागतात तेच आम्ही मागतो पहिला गणपती जो त्यांच्या माध्यमातून इथं बसला आणि हे त्यांना नंतर हे सगळीकडे पूर्ण महाराष्ट्रभर किंबून आज आ, जगात आपल्याला पाहायला मिळतं याची ख्याती आणि वाढावी त्याच्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करतो